तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मला आता एक बनवायची ट्रॅव्हल बॅग ऑर्डरची आणि दोन साडी कवरची ऑर्डर होती. तर दोन साडी कवर शिवून झाले, पण तेव्हा पण मशीन खूप प्रॉब्लेम करत होती आणि नंतर एक ट्रॅव्हल बॅग पण शिवायची होती. वाजले होते संध्याकाळचे चार ते पाच आणि मशीन म्हणजे सारखं काम काढत होती काम काढत होती. शेवटी मी तिला घरी भरपूर ट्राय केलं, पण काय ती म्हणजे चांगली चालत नव्हती. त्याच्यानंतर म्हटलं आता पर्याय नाही, शेवटी आपल्याला ती रिपेरिंगला घेऊन जावंच लागेल. म्हणजे असं सांगते मी तुम्हाला की कोणतीही अडचण येऊ शकते कामामध्ये, कारण की ऑर्डर जरी केलेली असली ना कोणी एखाद्या ताईंनी, तर मग कसं असतं, सगळं मी एकटीच मॅनेज करते. म्हणजे शिलाईचं कामाचं असू द्या किंवा ऑर्डर डिस्पॅच करणं, पार्सल पॅकिंग करणं, तुमची ऑर्डर घेणं, तुमच्या मेसेजला रिप्लाय करणं किंवा आता यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, ते अपलोड करणं, त्यांचं टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन, बरंच काही काय असतं, थंबनेल बनवणं असतं. आणि त्यातली त्यात हे असे पण कामं असते, घरातली पण असतातच. महिला म्हटल्यावर आपल्याला स्वयंपाक वगैरे करणं तर कधी चुकणारच नाही. पण मी ते म्हणतात ना, आपली स्वतःची मदत आपण स्वतःनीच करायची, आपल्या स्वतःसाठी स्टँड आपण स्वतःनीच घ्यायचा आणि काहीतरी करायचं असलं तर मग ॲडजस्ट हे करावंच लागतं. ठीक आहे, तर या पद्धतीने मी ही पिशवीमध्ये घालून घेतली मशीन. आता आप मला जायचं आहे ती रिपेरिंगला घेऊन आणि आता माहीत नाही तिथं किती वेळ लागतो आहे, काय लागतो आहे, कारण की मुलाच्या शाळा सुटायचा पण टाईम झालेला होता. म्हटलं त्याच्या शाळेच्या सुटायच्या टायमिंगला त्याला पण घेता येईल आणि प्लस मशीन पण रिपेरिंगला देऊन टाकता येईल. आणि मला ती ठेवून पण नव्हती यायची, कारण की मग कसं माझं ती ट्रॅव्हल बॅग शिवायची राहिलेली होती आणि तिथे ठेवली असती म्हणजे परत डबल चक्कर झाला असता. दुसऱ्या दिवशी मग फार लेट होतं ना, त्यांचं शॉप कधी उघडणार, त्याच्यानंतर आपण ते जाणार, घेऊन येणार शिलाई मशीन. आणि त्यापेक्षा ती घरी असली का मग आपण जसं जमेल तसं ते शिवत पण राहतो. त्याच्यामुळे मला मशीन थोडा वेळ पण अशी तिथं ठेवू नाही वाटत. जरी ठेवायची ठरली तरी पण असं वाटतं की आपण स्वतः तिथं थांबूनच घ्यावी, कारण की पुन्हा डबल चक्कर येतो आणि येण्या जाण्यामध्येच अर्धा ते एक तास तरी निघून जातोच. त्यामुळे आता बघा, मी मा अशा पद्धतीने स्कूटीला अगोदर ती मशीन ठेवून घेतली व्यवस्थित. आणि तुम्हाला सांगते, कुणावरतीही डिपेंड राहू नका, कारण की घरातले आपल्याला मदत करतील किंवा ठीक आहे केली तर चांगलीच गोष्ट आहे, पण नसेल करत तर आपण म्हणजे असं अपेक्षाच नाही ठेवायची. जितकी आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणार नाही तितकं आपण सुखी राहू, भले ते कोणी असू, घरातली व्यक्ती असू किंवा बाहेरची व्यक्ती असू, कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवायची नाही. स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवायचा आणि स्वतःची कामं शक्यतो स्वतःच करायची. हा व्हिडिओ खूप अगोदर मी शूट केला होता, पण एडिट करायला खरं सांगते वेळच मिळाला नाही. जवळजवळ एक दोन महिन्यापूर्वीचा आहे हा व्हिडिओ. आणि ऑर्डरचं आलं ना काम, म्हणजे मी जास्त तर ऑर्डर घेत नाही, अधूनमधूनच कधीतरी शक्यतो एक अर्धी ऑर्डर घेते, कारण की ना मला यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं, ते एडिट करणं, प्लस घरातली कामं असतात, स्वयंपाक, धुणं, भांडी, खूप म्हणजे लोड येईन असं काम नाही करत शक्यतो, कारण की मग शरीराचं कसं असतं, मशीन काम करून आहे ना कंबर, मान, पाठ पूर्ण जाम होते. त्यामुळे स्वतःला झेपेल इतकंच काम घेतलेलं कधीही चांगलं. ते कसं आहे, जास्त काम घेतलं आपण आणि मग नंतर कंबर दुखतंय म्हणून महिनाभर हातीच घ्यायचं नाही काम किंवा मशीनवरच बसायचं नाही, ते चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं सहन होईल, आपली जेवढी कॅपॅसिटी असेल ना तेवढंच काम करत चला. आता बघा, मी त्याच्यानंतर शिलाई मशीन रिपेरिंगला तिथे एक तास बसून ती घेऊन आले घरी. संध्याकाळी खूप लेट झालं होतं, त्याच्यामुळे ते काय आलेलं वगैरे ते शूट नाही घेतलं. मशीन आणली पण जागेवर लावून दिली. त्याच्यानंतर घरात असा पसारा पडलेला होता, कारण की मी तसंच ठेवून गेले होते लगेच अर्जंटमध्ये, कारण की तुम्हाला दाखवलं पण होतं सुरुवातीला. आता प्रत्येकच गोष्ट दाखवायची म्हटलं कॅमेऱ्यासमोर ते पॉसिबल नाही. जेवढं थोडंफार शूट घेतलं मी तेवढं दाखवलं. आता संध्याकाळ झाली होती, म्हणजे जवळजवळ अंधार पडला होता, कारण की पाच एक घंटा तिथं गेला, म्हणजे सहा ते साडेसहा वाजले होते मला संध्याकाळच्या घरी यायला. त्याच्यानंतर मग हे झाडू मारून त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता, म्हणजे मग त्याच्यात पण नऊ तरी वाजतील, कारण की एक तास दीड तास तरी स्वयंपाकाला जातो. त्याच्यानंतर गॅस पुसणं असतं, भांडी घासणं असतं संध्याकाळची. आणि मग संध्याकाळी काय परत मशीनवर बसणं होत नाही, कारण की मग यूट्यूबचे व्हिडिओ असतात ना, त्याचं कुठं थंबनेल बनवायचं राहिलेलं असतं, कुठं व्हिडिओचं म्हणजे अपलोडिंग राहिलेलं असतं, कुठं शॉर्ट व्हिडिओ एडिट करायची बाकी राहिलेले असते. त्यामुळं मग मी संध्याकाळी शक्यतो ते ते काम करते, मग मशीनवरती बसत नाही. पण खूपच अर्जंट असेल तर मग रात्री कटिंग वगैरे करून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी स्टिचिंग करायला घेते. आता आहे ना, माझी जी ट्रॅव्हल बॅग राहिली होती ना, तर मी ती दुसऱ्या दिवशी शिवून घेतली. आता ते पण तुम्हाला म्हणजे व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही बघितलेला पण असेल, त्या ट्रॅव्हल बॅगचा व्हिडिओ येऊन पण पडला आहे. पण हा व्हिडिओ मी खूप आधी शूट केला होता, हे मला एडिटिंग करायचं राहिलं होतं, म्हणजे एक दोन महिने तरी झाले असतील ह्या व्हिडिओला. म्हणजे मशीन ज्यावेळेस रिपेअर केली, जेव्हा ही ट्रॅव्हल बॅग किंवा दोन साडी कवरची ऑर्डर आली होती ना, त्यावेळेसचं मी हा व्हिडिओ यासाठी बनवला की तुम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळावं आणि तुम्हाला काहीतरी यातून शिकायला भेटावं. आणि कधीही हार मानायची नाही आपण, म्हणजे थकायचं नाही, हारायचं नाही, प्रयत्न करत राहायचे, कष्ट करत राहायचे. आणि एका दिवसात कुणालाही यश भेटत नाही किंवा कुणीही सक्सेस होत नाही, पण एक दिवस नक्की असा येतो की आपल्या कष्टाचं चीज होतं आणि त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटत असतं. त्यामुळं आणि कोणतंही काम छोटं मोठं नसतं आणि कामाची कुठल्याही प्रकारची लाज वाटून द्यायची नाही. कामाची लाज वाटली तर यश पण आपल्याकडे यायला लाजत असतं. त्यामुळे शक्यतो जे काम तुम्ही करत असाल, फील्ड कोणतंही असो, क्षेत्र कोणतंही असो, हाती आलेलं प्रत्येक काम करायचं, फक्त कॅपॅसिटीपेक्षा जास्त करायचं नाही, कारण की मग शरीराची जी वाट लागते ती आपल्याला आत्ता वाटतं ठीक आहे, पण नंतर खूप म्हणजे खूप त्रास होतो. त्यामुळं झेपेल एवढंच काम घेत चला. ठीक आहे, आता संध्याकाळी आल्याच्यानंतर आता मी ते काय पुढचं शूट नाही केलं, स्वयंपाक वगैरे केल्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी मी जी आता तुम्हाला दाखवते म्हणजे मशीनचं काय काय टाकलं, कारण की ते पण दाखवायचं राहिलंच होतं. तर फूट चेंज केलं त्यांनी आणि हा एक पार्ट चेंज केला बघा, तर ते दाखवायचंच राहिलं होतं तुम्हाला. म्हटलं आता ते काय काय दाखवणार ना, आल्यावरती उशीर झाला तर त्याच्यामुळे संध्याकाळची कामं करायला घेतली आणि मग दाखवलं तुम्हाला. हे दोन पार्ट आहे ते चेंज केले आणि त्यांनी सर्व्हिसिंग वगैरे काय ते ऑइलिंग वगैरे करून दिली. आता व्यवस्थित चालते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ती ट्रॅव्हल बॅग तुम्हाला कटिंग दाखवली होती ना, ती ट्रॅव्हल बॅग पण शिवली, ती पण दाखवते. तिचा आता कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी आता अपलोड पण केलेला आहे, पण तरी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. बघा ती शिवून पण झाली, आता दुसऱ्या दिवशीचं हे शूट आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ मी फक्त एक मोटिवेशन म्हणून बनवला.
तर मैत्रिणींनो, नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा इन्फॉर्मेशन किंवा माहितीपूर्ण वाटला असेल, तुम्हाला यातून थोडंफार काही शिकायला भेटलं असेल किंवा आवडला असेल काही, तर प्लीज व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला पण अशा पद्धतीचे माझ्याकडून साडी कवर असू द्या, ट्रॅव्हल बॅग असू द्या, ऑर्डर करायचं असेल तर मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. याची कपडा क्वालिटी एक नंबर आहे. वेल्वेट फॅब्रिक वापरते मी, अस्तरसाठी नॉन वोवन वापरते आणि मध्यभागी कडकपणा येण्यासाठी राईस बॅग वापरते. आणि त्याचबरोबर दोन रनर देत असते मी, म्हणजे क्वालिटी चेक करूनच देते, टॉप क्वालिटीचं असतं. त्याचबरोबर ट्रॅव्हल बॅगला पण दोन रनर असतात आणि साडी कवरला पण दोन दोन रनर देत असते. जे काही तुम्हाला पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट टाकून तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.